नागरिकांसाठी आता आनंदाची बातमी आहे. एस बी आयची ही स्पेशल एफ डी स्कीम ठरणार आहे फायदेशीर. एकतीस मार्च आहे गुंतवणुकीची शेवटची तारीख. तर मित्रांनो, एस बी आय स्कीम बघा. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आय ही देशातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. या बँकेत करोडो लोकांचे अकाउंट आहे आणि ती भारतीय बँक क्षेत्रातील एक अत्यंत विश्वासार्ह व सुरक्षित बँक मानली जाते. भारतीय रिझर्व्ह बँकेने देशातील तीन सर्वाधिक सुरक्षित बँकामध्ये एस बी आयचा समावेश केला आहे. त्यामुळे एस बी आय एक अत्यंत विश्वासार्ह व सुरक्षित बँक म्हणून ओळखली जाते. एस बी आयमध्ये एकाच ठिकाणी अनेक ग्राहकांचे फिक्स डिपॉझिट आहेत आणि बँक त्यांच्या ग्राहकांना आकर्षक व्याजदराने व्याजदराची ऑफर देते. त्यामुळे सुरक्षित गुंतवणुकीच्या शोधात असणाऱ्या लोकांसाठी एस बी आयची फिक्स डिपॉझिट योजना आदर्श ठरते. आज आपण एस बी आयच्या एक विशेष एफ डी योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. ही योजना ग्राहकांना उत्तम रिटर्न मिळवून देईल. एस बी आयकडून सुरू करण्यात आलेल्या चारशे चव्वेचाळीस दिवसाच्या विशेष एफ डी योजनेची माहिती आणि त्यातील रिझल्ट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याआधी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, एस बी आयची चारशे चव्वेचाळीस दिवसाची विशेष एफ डी योजना बघा. स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या ग्राहकांसाठी विविध कालावधीची एफ डी योजना वाप ऑफर देत आहे. या योजनेमध्ये सात दिवसापासून ते दहा दिवसापर्यंत वर्षापर्यंत विविध कालावधी असतात. सामान्यतः एस बी आयच्या रेग्युलर एफ डी योजनेमध्ये ग्राहकांना तीन पॉईंट पन्नास टक्केपासून ते सात पॉईंट पंचवीस टक्केपर्यंत व्याजदर मिळवता येते. पण यावर्षी एस बी आयने एक अत्यंत आकर्षक चारशे चव्वेचाळीस दिवसांची विशेष एफ डी योजना सुरू केली आहे. या योजनेला अमृत वृष्टी एफ डी योजना असे नाव देण्यात आले आहे. विशेष म्हणजे या योजनेत ग्राहकांना सात पॉईंट पंच्याहत्तरपर्यंत पंच्याहत्तर टक्केपर्यंत व्याजदर मिळवता येते, तर जे एस बी आयच्या इतर एफ डी योजनेच्या तुलनेतून खूप जास्त आहे. चारशे चव्वेचाळीस दिवसाच्या एफ डी योजनेचे फायदे काय आहेत बघा. एस बी आयच्या चारशे चव्वेचाळीस दिवसाच्या विशेष एफ डी योजनेत ग्राहकांना खूप मोठा फायदा मिळणार आहे. या योजनेमध्ये दोन्ही सामान्य ग्राहक आणि ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिकांना यांचा उत्तम व्याजदर मिळाला जाईल. सामान्य ग्राहकांसाठी व्याजदर सात पॉईंट पंचवीस टक्के आहे, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याजदर सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी हा अतिरिक्त झिरो पॉईंट पन्नास टक्के व्याजदर अधिक दिला जातो. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी या योजनेचा फायदा अधिक होणार आहे. चारशे चव्वेचाळीस दिवसामध्ये किती रिटर्न मिळणार आहे तुम्हाला बघा मित्रांनो, आपण या योजनेत किती रक्कम गुंतवली आहे त्यावर आधी आधारित रिटर्नची गणना केली जाऊ शकते. उदाहरणार्थ म्हणून चार लाख रुपये गुंतवले तर किती रिटर्न मिळतील ते पुढे पाहूया. सामान्य ग्राहकांसाठी चार लाख रुपये गुंतवणूक केल्यास सात पॉईंट पंचवीस टक्केच्या व्याजदराने एकूण चार लाख छत्तीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये मिळवता येतील. म्हणजेच छत्तीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपयेचे व्याज रूपांतर रिटर्न मिळणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी किती व्याजदर रिटर्न मिळणार बघा. चार लाख रुपये गुंतवणूक केल्यास सात पॉईंट पंच्याहत्तर टक्केच्या व्याजदरावरून एकूण चार लाख अडतीस हजार आठशे शहाऐंशी रुपये मिळतील. याचा अर्थ अडतीस हजार आठशे शहाऐंशी रुपये व्याजदर रूपांत तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. एफ डी बॅ एफ डीमध्ये गुंतवणूक कशी करावी? एस बी आयच्या चारशे चव्वेचाळीस दिवसाच्या विशेष एफ डी योजनेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला खालील टिप्स फॉलो करावं लागतील. बँकेत भेट देणे. आपल्या जवळच्या एस बी आय शाखेत जाऊन या योजनेसंबंधित माहिती देणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला आवक आवश्यक असलेल्या कागदपत्राची माहिती मिळवून आपण गुंतवणूक प्रक्रिया सुरू करू शकता. ऑनलाईन गुंतवणूक. आपल्याकडे इंटरनेट इंटरनेट बँक बँकिंगचा वापर असल्यास आपण ऑनलाईन पद्धतीने देखील या एफ डी योजनेत गुंतवणूक करू शकता. यासाठी आपल्याला एस बी आयच्या इंटरनेट बँकिंग पोर्टलवर लॉग इन करून तिथे आवश्यक जावं लागेल. कागदपत्राची पूर्तता. एस बी आयमध्ये एफ डी सुरू करण्यासाठी आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रा कागदपत्रे सबमिट करावे लागतील. रिटर्न कॅप्शन निवडा. एफ डीच्या रिटर्न कॅप्शनमध्ये व्याजाची अदायगी मासिक, त्रैमासिक किंवा वार्षिक अशी असू शकते. आपल्याला कोणत्या कॅप्शन हवे आहे हे गुं गुंतवणुकीवरून ठरवून ते तुम्हाला निवडावे लागेल. एस बी आयच्या एफ डी योजनेत त्या आणि त्याची एस बी आयची एफ डी योजना आणि त्याचे फायदे बघा.
एस बी आयच्या एफ डी योजनेची एक मोठी श्रेणी आहे. त्यामध्ये थोडक्यात तुम्हाला पुढीलप्रमाणे प्रमुख एफ डी योजनेचा समावेश होतो. रेग्युलर एफ डी योजना. या योजनेमध्ये ग्राहकांना पाच पॉईंट पंच्याहत्तर टक्के ते सात पॉईंट पंच पंचवीस टक्के व्याजदर दिला जातो. या योजनेमध्ये गुंतवणूक करताना ग्राहकांना विविध कालावधी निवडता येतात. S B I capital F D योजना. ही योजना खास मोठ्या रकमेसाठी असते. यामध्ये खास गट गाट गाटांसाठी अधिक व्याजदर आहे. सुरक्षितता एफ डी योजना. ही योजना सुरक्षा आणि ठराविक रिटर्नसाठी लोकप्रिय आहे. S B I retired S B I retired employees F D. या योजनेत निवृत्त कर्मचारी अधिक रिटर्न्स मिळवू शकतात. एस बी आयच्या एफ डी योजनेची तुलना. एस बी आयच्या एफ डी योजनेची तुलना कर करणं महत्त्वाचं आहे, कारण त्यावर आपल्याला किती रिटर्न मिळवता येईल एकंदरीत निर्णय होतो. योजना व्याजदर ग्राहक सामान्य ग्राहक व्याजदर, ज्येष्ठ नागरिक व्याजदर, कालावधी. रेग्युलर एफ डी योजना तीन पॉईंट पन्नास टक्के वजा सात पॉईंट पंचवीस टक्के, चार पॉईंट शून्य टक्के, सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के, सात दिवस दहा वर्ष ही योजनाची कालावधी निवडता येते. चारशे चव्वेचाळीस दिवसाची विशेष एफ डी योजना सात पॉईंट पंचवीस टक्के, सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के, हे सुद्धा चारशे चव्वेचाळीस दिवसाची योजना आहे. S B I capital F D योजना सात पॉईंट पन्नास टक्के, सात पॉईंट ऐंशी टक्के, आठ पॉईंट शून्य टक्के, आठ पॉईंट पंचवीस टक्के. ही योजना एक वर्ष ते पाच वर्षपर्यंत ही योजना कालावधी निवडता येते. एस बी आयच्या चारशे चव्वेचाळीस दिवसाच्या विशेष एफ डी योजनेमध्ये गुंतवणूक करणाऱ्या ग्राहकांना चांगले रिटर्न मिळवण्याची खात्री आहे. जर आपण सुरक्षित गुंतवणुकीच्या शोधात असाल तर एस बी आयच्या या योजनेमध्ये गुंतवणूक करणे एक चांगला पर्याय ठरू शकतो. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना एक उत्तम संधी आहे, कारण त्यांना अतिरिक्त पन्नास टक्के व्याजदर दिला जातो. संपूर्ण व्हिडिओची श माहिती बघा. या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीनुसार एस बी आयच्या चारशे चव्वेचाळीस दिवसाच्या विशेष एफ डी योजनेत गुंतवणूक करून आपण अत्यंत सुरक्षित आणि आकर्षक रिटर्न मिळवू शकता.
अशा योजनेची अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि गुंतवणूक सुरू करण्यासाठी आजच आपल्या जवळच्या एस बी आय शाखेत भेट द्या किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या योजना चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.